लोकशाही लोकांची राहिली नाही, गुजराती व्यापारी लोकशाहीचे पालक. सुषमा अंधारेंनी घेतलेल्या मुलाखतीत संजय राऊतांची जोरदार बॅटिंग. लोकशाही लोकांची राहिली नाही, गुजरातचे व्यापारी लोकशाहीचे पालक झाले आहेत, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊतांची मुलाखत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या खासदार सुषमा अंधारे यांनी पुण्यात घेतली. यावेळी ते बोलत होते. तसेच बाळासाहेब ठाकरे अत्यंत प्रामाणिक राजकारणी होते. पोटात एक ओठात एक असं नव्हतं, असेही ते यावेळी म्हणाले. संजय राऊत म्हणाले, मी बाळासाहेबांचा माणूस आहे, त्यामुळे मला कसलीच भीती नाही. बाळासाहेबांनी मला 28व्या वर्षी सामनाचं संपादक केलं. तोपर्यंत मला अग्रलेख कसा लिहितात हे माहिती नव्हतं, पण बाळासाहेबांनी संपादक केलं म्हणून मी विश्वास ठेवून जबाबदारी स्वीकारली. आमच्या माणसांना ईडीने चौकशीसाठी बोलवलं म्हणून ते घाबरले. मी त्यांना म्हटलं बिनधास्त जा. मी केवळ पत्रकारिता केली नाही तर राजकारणासाठी जे काही लागतं ते सगळं केलं. आमच्यासाठी शिवसेना ही केवळ पक्ष नव्हता तर मराठी माणसांसाठी उभी केलेली चळवळ आहे. तुम्ही जेव्हा चळवळीत उतरता तेव्हा तुम्हाला भीती खुंटीला टांगून ठेवावी लागते. मी अनेक वेळा अयोध्येत आंदोलनाला गेलोय, रक्तपात पाहिला आहे. 75 वर्षापूर्वी असं काही नव्हतं, अटकेची भीती नव्हती. मात्र गेल्या 5-10 वर्षात ही अटकेची तयारी ठेवावी लागते.
दुसरा असा की मी जरी शिवसेनेचा नेता असलो, सामनाचा संपादक असलो, तरी गेल्या 40 वर्षामध्ये माझ्यावरती एवढे शिक्के आहेत की हा शरद पवारांचा माणूस आहे, मग म्हणतात हा काँग्रेसचा माणूस आहे, त्याच्या आधी मला म्हणायचे हा कॉम्रेड डांगेंचा माणूस आहे. त्याच्यामुळे मी नक्की कोणत्या पक्षाचा? पण मी नेहमी सांगतो, मी शिवसेनेचाच आहे. मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर माझ्या आयुष्यातली उमेदीची सगळी वर्ष घालवली आणि आज मी जो काय आहे तो फक्त बाळासाहेब ठाकरे, शिवसेना या 4 अक्षरामुळे आहे. आता ज्या माणसाने बाळासाहेब ठाकरेंबरोबर अख्खं आयुष्य काढलं त्याला भीती कशी वाटेल? मी त्यांच्या सहवासातला बहुतेक अशी एकमेव व्यक्ती आहे. त्यांनी मला वयाच्या 28व्या वर्षी सामनाचा संपादक केलं होतं, बरं का, 28व्या वर्षी सामनासारख्या एका राजकीय वृत्तपत्रात. आणि तोपर्यंत मला अग्रलेख कसा लिहितात हे माहीत नव्हतं किंवा बातमी काय असते माहीत नव्हतं, पण त्यांनी मला केला. तेव्हाही मला भीती वाटली नाही. बाळासाहेबांनी सांगितलंय ना, मग आपल्याला केलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही पत्रकार होतो, आम्ही जर्नलिझममध्ये होतो, पण सामनासारखं वृत्तपत्र आहे, बाळासाहेब ठाकरेंबरोबर आपल्याला रोज आता काम करायचं आहे. भीती ही आता आमचे अनेक लोक आहेत, आता भीती कशी असते, मी सकाळपासून काहीतरी फोन करत होतो एक, आमच्या काही लोकांना आज ईडीने बोलावलं आहे. मी त्याला सांगतोय अजिबात घाबरू नकोस, बिंदास आतमध्ये जा. मी पण अनेकदा जाऊन आलोय. मी नुसता जाऊन आलो नाही, मी तुरुंगात पण जाऊन आलो आहे. पण शेवटी तुमचं काळीज जे आहे हे कशा प्रकारे काम करतं त्याच्यावर तुमची भीती अवलंबून आहे. मला कधी भीती वाटली नाही. मी माझ्या या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फक्त पत्रकारिताच केली असं नाही, राजकारणामध्ये ज्या ज्या भयंकर गोष्टी करायच्या असतात त्या सगळ्या केलेल्या आहेत. <laughs> पण इथे आपण नैतिकतेच्या गोष्टी करतो आहोत. ही तरुण मुलं आहेत, त्यांना आपण राजकीय प्रशिक्षण देतो आहोत. प्रत्येकांना आमची पिढी वेगळी होती. आमच्यासाठी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी, मुंबईत मराठी माणूस म्हणून जगण्यासाठी ती चळवळ म्हणून आम्ही त्यात पडलो आणि मग आम्ही त्या प्रवाहामध्ये पर्यंत आलो. आणि त्यासाठी ज्या ज्या गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या बाळासाहेबांबरोबर त्या आम्ही सगळ्या केलेल्या आहेत. आता ते कदाचित त्या गोष्टीची गरज पडणार नाही, पण तुम्ही आंदोलनामध्ये असता, चळवळीमध्ये असता, तेव्हा तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात आणि तेव्हा तुम्हाला भीती ही बाजूला खुंटीला टांगून ठेवावी लागते. माझ्याबरोबरचे माझे अनेक सहकारी गोळीबारात मेलेले आहेत. 69 हुतात्मे जे झाले शिवसेनेचे, किंवा आम्ही बेळगावला गेलो होतो, मी अयोध्येमध्ये अनेकदा गेलेलो आहे. त्या आंदोलनामध्ये आम्ही डोळ्याने बघितलेलं आहे, रक्तपात बघितलेला आहे, हिंसाचार पाहिलेला आहे, माणसं मरताना पाहिलेली आहेत. भीती कसली असते? माणूस काय करतो आपला विरोधक एक तर तुरुंगात टाकतो किंवा गोळी मारतो. या दोन्हीची आपण तयारी ठेवली पाहिजे. ज्या प्रकारचं आपण काम करतोय राजकारणात, ज्या संघटनेचं काम करतोय, ही तयारी असेल तर तुम्ही आता सध्याच्या राजकारणात, पूर्वी नव्हतं, 75 वर्षापूर्वी जे आपण जो सांगताय त्या 75 वर्षात असं नसेल, पण गेल्या 5-10 वर्षामध्ये आहे. ही तुमची तयारी मानसिक असायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.